लोकसेवा पब्लिकेशन आप्पा हातनुरे सर लिखित Combine संयुक्त गट ब व गट क पूर्वपरीक्षेचे स्पष्टीकरणासह पुस्तक उपलब्ध झालेले आहे. पुढे जाण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. यामध्ये दोन हजार अकरा ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या प्रश्नपत्रिकांचा समावेश आहे. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस, भारत आर्थिक पाहणी दोन हजार बावीस तेवीस, महाराष्ट्राच्या आर्थिक पाहणीसह, तसेच यामध्ये त्या त्या विषयानुसार मागील दोन वर्षांच्या चालू घडामोडीचा समावेशही करण्यात आलेला आहे. The Indian economy review जानेवारी दोन हजार चोवीस हे त्यामध्ये देण्यात आलेले आहे. या बुकचे वैशिष्ट्ये: सर्व उत्तरे Final Key नुसार देण्यात आलेली आहेत. त्याची रचना Latest to Old अशी केलेली आहे. एखादा पर्याय चुकीचा का? मग ते बरोबर कोणते? ते दिलेले आहे. प्रश्न सोडवताना Elimination पद्धत कशी वापरायची ते सांगितलेले आहे. रद्द झालेल्या प्रश्नाचे स्पष्टीकरण दिलेले आहे. प्रत्येक घटकाशेवटी महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. प्रश्न व Text Book संदर्भ काय ते दिले आहे. प्रत्येक विषयाच्या त्या त्या घटकाशेवटी संबंधित चालू घडामोडीनुसार अपडेट दिलेले आहेत. बुक खरेदी केल्यानंतर लोकसेवा अकॅडमीच्या बॅचेसवर दहा टक्के ऑफ देण्यात आलेले आहे. बुक तुम्हाला ऑनलाईन घ्यायचे असेल तर त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि तसेच ते जवळील बुक स्टॉलवरही उपलब्ध होईल. लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच कंबाईनची ॲड येईल, त्यामुळे लवकरात लवकर तयारीला लागा. धन्यवाद.